3 किलो डाळ टाकलेली. वरवताचं जेवण आहे देवानंदच्या लग्नाचं, मा भावाच्या. आम्ही तिघी बहिणी मिळून केलं. एवढे भजे 1 किलोचे.
टोपला देव माती.
3 किलो डाळ, 3 किलो साखर. ही तर माझी आई काढायली. एवढं राहिलं काढायचं तर.
हाय कर, हाय कर ना.
या खेकडे भजे खायले.
ते भाजायलीच नाही ना बाई. कोण मग तिकडं हे बाजू नरम झाला का?
हे पा, आमचा समीर दादा आणि हर्षू भजे खायला. ईशानी पा.
तिकडे कोण काय बोलणार नाही वर.
आता आणलं पुरण टेस्टी करायले. ईशानीनं पण आणलं. ईशानीनं भजा आणला. एवढ्या पुऱ्या केलेल्या आहेत, तळायच्या बाकी आहेत. एवढे भजे झालेले आहेत. एवढे बटाटे भजे. इकड पुरण एवढं झालेलं आहे. फॅन खाली आणून ठेवलेलं आहे निवायले. तयारी आता पुरण निवलेलं आहे. पुरणपोळी तयार करत आहे आणि इकडं माझी आई भात काढत आहे. 1 किलो भात टाकलेला आहे आम्ही. 1 लिटर दूध. एवढी कढी केलेली आहे. याचा येसवार बनवायचा आहे. अर्धा किलो हे भात आहे आणि अर्धा किलो तिखट आहे आईन काढलेला. एवढा बनवला येशवार. आता ठेवायचा तवा गॅसवर आणि पुरणपोळी आणून ठेवायची, त्याच्यावर टाकायचं. आणलेलं आहे पुरणपोळी लावायसाठी. हे बघा पुरणपोळ्या माझी बहीण बनवून देत आहे, मी पाचवत आहे. एवढा बनवला रस.